CP sir आणि जॉईंट CP यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याकडं 1 डिसेंबरपासूनच आपण डिसेंबर महिन्यात मद्यपींचं प्रमाण वाढत असतं, त्यामुळे 1 डिसेंबरपासूनच आपण जास्तीत जास्त कारवाई करण्याचं हे चालू केलं आहे. पण मागील 3 दिवसात आपल्या कारवायांमध्ये वाढ झालेली आहे. जसं की 26 तारखेला 45 कारवाया होत्या, 27 तारखेला 44 कारवाया होत्या आणि काल 113 कारवाया होत्या. म्हणजे मागील 3 दिवसात एकूण 202 कारवाया झालेल्या आहेत. आणि त्यासाठी आपले जवळपास 4 ACP, 4 ACP, 17 PI आणि 23 PSI, PI PSI आणि 108, 110 कर्मचारी ह्याबद्दल काम करत आहेत, DDसाठी काम करत आहेत. आणि आज आपण दुपारपासूनच, रविवार आहे तर आज दुपारपासूनच आपण ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईसाठी टीम्स लावलेल्या आहेत. मी सर्व नागरिकांना एकच सांगू इच्छितो की जर आपला एक तर दारू पिऊन त्यांनी गाडी चालवू नये, अगर खूपच त्यांचं त्याच्याबगैर राहतच नसेल तर किमान त्यांनी ॲटो आणि टॅक्सीचा वापर करावा, जेणेकरून त्यांचा कुठेही अपघात होणार नाही किंवा नवीन वर्ष त्यांना सुखरूप आणि हातपाय वगैरे व्यवस्थित ठेवून बघता येईल. यावर्षी आपण हॉटेल व्यावसायिकांची बैठक घेतलेली आहे आणि त्यांना त्याबाबत कल्पना दिलेली आहे की त्यांनी त्यांच्याकडे जे येणारे मद्यपी असतात त्यांना कोणत्याही प्रकारची गाडी चालवून देऊ नये. त्यांच्यासाठी एक तर ड्रायव्हर्स ठेवावेत, एक्स्ट्रा ड्रायव्हर्स ठेवा, व्हॅलेट ठेवावेत, नाही तर त्यांना ॲटो किंवा टॅक्सीची व्यवस्था करून देण्यात यावी त्यांच्याच पैशाने. ठीक.